वा, खूप सुंदर आहे का? टाळ असे घोळले पाहिजे आणि टाळ घोळले का मग मजा येते. त्याच्यातून जो नादन लय निघतो त्याच्यात खरा आनंद आहे, खरा त्याच्यात आनंद आहे. टाळ असे मोकळे घोळ, ते उगाच आहे का घोळ घोळा वाजते टाळ, हे नाही. हा, ते खुड खुड म्हणजे ते काय कोंबडे नाही आता. आणि मग ते उगाच आहे का पुन्हा विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
घोळ घोळा वाजते टाळ,
घोळा घोळा वाजते टाळ, घोळा घोळा वाजते टाळ.
झना नादर चाळ, झन झना नादर चाळ,
झना झना नादर चाळ, झना झना नादर चाळ.
उदो झाला पाहली वेळ, उदो झाला पाहली वेळ,
उदो झाला पाहली वेळ, उदो झाला पाहली वेळ.
उठावाचे वदा गोपाळ,
उठावाचे वदा गोपाळ,
उठावाचे वदा गोपाळ,
उठावाचे वदा गोपाळ.
कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल,
कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
खूप सुंदर गुरुवारी बाबांनी प्रमाण दिलं, मस्त मजा वाटते. म्हणून टाळा असे घोळले पाहिजे, आहे का नाही? कारण घोळल्यानंतरच प्रक्रिया आहे पुढच्या, घोळल्यानंतर प्रक्रिया आहे. खुडखुड खुडखुड करून काय उपयोग आहे? खुडखुड खुडखुड का असं करतात लोक. म्हणून पाहुणे रावळे इथं काही करणार नाही. ज्यावेळेस काळाची उडी पडणार आहे त्यावेळेस पाहुणे रावळे, त्यावेळेस कितीही मोठा पदाधिकारी असेल तेव्हा इथं कोणाचंच काही चालणार नाही. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणात तुकोबाराय वर्णन करतात. हो,
सोडविना बंधू पाठीची बहीण, सोडविना बंधू पाठीची बहीण,
सोडविना बंधू पाठीची बहीण, सोडविना बंधू पाठीची बहीण.
शेजाची कामीन दूर राहे, शेजाची कामीन दूर राहे, काळाची हे उडी पडेल बाजेव्हा, काळाची हे उडी पडेल बाजेव्हा.
सेजते कामिन दूर आहे, सेजते कामिन दूर आहे. काळाची उडी पडेल जेव्हा, काळाची उडी पडेल
मोहमायामध्ये माणूस गुंतून जातोय आणि त्या मोहमायाच्या बाजारातून त्या बाजूला निघण्यापासून माणसं काही कोणी तयार होत नाही. त्या बाजारात अजून गुरफटून जातात मायेच्या. हे फक्त प्रेमाचं जे काही वाङ्मय असेल हे सगळं खोटं आहे. हे फक्त बोलायपुरत्या गोष्टी ठीक आहेत. आमचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, तुमचं आमच्यावरती खूप प्रेम आहे, हे फक्त बोलायच्या गोष्टी. खरे असे माणसं.